आज शुक्रवार रोजी किनवट नगर परिषदेच्या वतीने नगर परिषद कार्यालयात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना संदर्भात फॉर्म भरण्यासाठी मदत कक्ष स्थापन करून शिबिर घेण्यात आले. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी कशा प्रकारे फॉर्म भरावे व या योजनेचे लाभार्थीसाठी पात्र व अपात्र नियम व अटी अटी शासन निर्णयानुसार आणि लाडकी बहिणीने याचा लाभ घ्यावा या योजनेबद्दल सर्व माहिती शिबिरात मुख्याधिकारी मुकाजी काकडे यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी शिबिरात सूत्रसंचालन स्टॅलिन आडे यांनी केले असून कार्यालयीन अधीक्षक अर्चना भिसे, पाणीपुरवठा व स्वच्छता अभियंता अशोक भालेराव, राजू पिल्लेवार, विजया वाघमारे, लेखापाल अनिल बिराजदार, अब्दुल लथाब अब्दुल अल्ताफ यांनी योजनेबद्दल माहिती देऊन लाभ घेण्यासाठी आलेले बहिणीचे फॉर्म भरून घेतले आणि ऑनलाईन व ऑफलाईन फॉर्म भरता येतो किंवा नगरपरिषदकडून एक नगरपरिषद कार्यालय व नेहरू वाचनालय या दोन ठिकाणी मदत कक्ष स्थापन करण्यात आले असून येथे फॉर्म भरावे. आतापर्यंत ऑनलाईन पद्धतीने सहाशे पंधरा फॉर्म योजनेचे या कार्यालयात सादर केले असून या शिबिरास भरपूर प्रमाणात महिला हजर होत्या आणि या योजनेचा भरपूर प्रमाणात लाभ घ्यावा अशा सूचना मुख्याधिकारी यांनी दिल्या.